महाराष्ट्राची हास्यजत्रा कार्यक्रमामुळे samir चौघुले यांच्या लोकप्रियतेत प्रचंड वाढ झाली. मात्र चौघुले आता आणखी एका नव्या कार्यक्रमातून प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. त्यांनी सोशल मीडियावर पोस्ट शेअर करत चाहत्यांनाही आनंदाची बातमी दिली आहे. सम्या सम्या मैफिलीत माझ्या असे या कार्यक्रमाचे नाव आहे. चौघुलेंनी पोस्टमध्ये लिहिले, भारतीय प्रजासत्ताक दिनाच्या सर्व बांधवांना आणि भगिनींना मनःपूर्वक शुभेच्छा. आजवर माझ्या प्रत्येक कामावर आपण सर्वांनी भरभरून प्रेम केलं. त्याच जोडीला नवीन काहीतरी घेऊन येतोय. हलकफुलक, मनावर हळूवारपणे मोरपीस फिरवता फिरवता अलगद गुदगुल्या करून पोट धरून हसवणारं, एखाद्या जुन्या पंचच्या खिशात 500ची नोट मिळवून देणारं, तुमचं आमचं अगदी आपलं घेऊन येतोय अगदी लवकरच. प्रेम आणि आशीर्वाद असू दे. चौघुलेंची ही पोस्ट सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल झाली आहे.
अशाच व्हिडिओसाठी चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ नोटिफिकेशन करिता बेल आयकॉन प्रेस करा.